हा, मी माजी सैनिक अशोक लोंढे, दौंड तालुका सैनिक संघटना. आज अ, दौंडमध्ये स्वप्नील पोपटराव शहा यांच्या अ, मार्गदर्शनाखाली माजी सै पंचवीसवा अ, कारगिल दिवस साजरा करण्यात आला आणि ह्या दिवसाचे औ- औचित्य साधून दौंड तालुक्यातील माजी सैनिकांचा त्यांनी सन्मान केला. दौंड तालुक्यामध्ये इ- यापूर्वी अशी कुठलीही अ, म्हणजे ऍक्टिव्हिटी घडलेली नाहीये आणि स्वप्नील अ, यांनी अ, स्वप्नील शहा यांनी ही जी ऍक्टिव्हिटी केली तर त्याच्यामुळं माजी सैनिकांना एक आधार तयार झालेला आहे आणि दौंड तालुक्यामध्ये इथून पुढं माजी सैनिक आणि भारतीय जनता पार्टी मिळून जे काही अ, योजना आहेत किंवा जे काही अ, स- विषय आहेत त्याच्यावरती आम्ही वेळोवेळी जे आहेत स्वप्नील भैयांचं मार्गदर्शन घेऊ आणि इथून पुढं जे जे काही त्यांना आमच्या अ, म्हणजे समाजकारणासाठी जी काही मदत हवी आहे त्याच्याबद्दल आम्ही त्यांच्याशी बा- बांधिलकी बाळगू.
सर्वांना सर्वप्रथम जय हिंद, जय महाराष्ट्र. आजचा हा दिवस साजरा करताना प्रत्येक भारतीयाला अभिमान आणि आनंद वाटावा असा हा विजयी दिवस, जेथे गद्दार पाकिस्तानने, गद्दार याच्यासाठी माननीय वाजपेयीजींनी अनेक वेळा शांतीचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्याशी बोलताना एक बोलले आणि करताना दुसऱ्या पद्धतीने वागणूक दिली. म्हणून गद्दार पाकिस्तानचं त्यांच्यावर विजय मिळून आपली भूमी परत आपल्या ताब्यात घेतली आणि त्याच्यासाठी हा विजय दिवस. ही संकल्पना करताना माननीय नरेंद्र मोदी यांचा आदर्श, ज्यांनी की आपल्या भारतीय सैनिकांचा कधीही मान खाली जाऊ नये आणि त्यांचा आदर्श निर्माण व्हावा यासाठी एक संकल्पना केली, जे युवा मोर्चामार्फत त्यांनी हे संकल्पना राबवली. युवा मोर्चामार्फत यासाठी ही नवीन पिढीला याचे आदर्श युवा पटकन सांगू शकतील, त्यांच्या भाषेमध्ये सांगू शकतील, म्हणून युवा मोर्चाच्या स्व स्वाधीनतेने तेच त्याचाच आदर्श घेऊन आमचे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे अध्यक्ष माननीय ओंकारजी कड्डे, माननीय आमचे सरचिटणीस योगेशजी डाबी, रवींद्र बंड, आमच्या महिला भगिनी, महिला सगळ्या सदस्य, सर्व सदस्य यांनी त्यांना साथ दिली आणि अतिशय चांगल्या पद्धतीने दौंड तालुक्यातील जे सैनिक आहेत, आजी माजी सैनिक यांना मान सन्मान मिळावा. आजपर्यंत असा योग फार क्वचित आमच्या दौंडकरांना लाभला. त्यासाठी आम्ही काय केलं तर ते हे व्यासपीठ केलं आणि जे सैनिकांचं प्रश्न आहेत त्यासाठी एक चांगलं व्यासपीठ निर्माण व्हावं यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. परत एकदा सर्वांना विजय दिवसाच्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय जनता पक्षाच्या दौंड शहराच्या वतीनं शहराध्यक्ष माननीय स्वप्नीलजी शहा यांच्या पुढाकारातून आणि युवा मोर्चा दौंड शहराच्या मेहनतीतून, प्रयत्नातून आज आपण कारगिल विजय दिनाचा आज पंचवीसावा वर्धापन दिन आपण म्हणूया साजरा करीत आहोत. खरं तर कारगिल विजयाला आज पंचवीस वर्ष पूर्ण झालेली आहेत. देशाचं हा एक असं एक अलौकिक असं कार्य भारताच्या भारतभूमीच्या सैनिकांनी आणि भारतभूमीच्या पुत्रांनी भारताचा निशाण काश्मीरमध्ये अति- अतिशय ताकदीनं फडकवलं. हा विजयी दिवस खरं तर ऑपरेशन विजय यशस्वीपणे झालं, त्याला पंचवीस वर्ष पूर्ण झाली. त्यामध्ये शहीद झालेल्या सर्व वीर भारतभूमीच्या वीर पुरुषांना सर्वांना एक स्मरण म्हणून त्या आणि त्यांच्या वीरमाता वीर भगिनी या सर्वांना त्यांना साथ देण्यासाठी आणि भविष्यातील भारताच्या सर्व सैनिकांनाच नव्हे तर प्रत्येक भारतीयाला सन्मान वाटावं अशा प्रकारचं कार्य या दिवशी घडलेलं होतं आणि म्हणून त्याचा हा दिन स्मरण दिन आपण ताकदीनं आज साजरा केला.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.